Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
आष्टी येथे व्यापारी महासंघाच्या अध्यक्षपदासाठी एकमत न झाल्याने बैठक बारगळली. जिल्हाध्यक्षांची दुटप्पी भूमिका, माजी सरपंच भागवत कडपे. परतूर तालुक्यातील आष्टी येथे व्यापारी महासंघाच्या नूतन कार्यकारिणीसाठी बुधवार दिनांक 7 रोजी जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीत बोलावण्यात आलेल्या बैठकीत अध्यक्षपदासाठी व्यापाऱ्यात एकमत न झाल्याने बैठक बारगळली. यावेळी जिल्हाध्यक्षसह पदाधिकाऱ्यांनी काढता पाय घेतला. आष्टी येथे नूतन व्यापारी महासंघाच्या कार्यकारिणी गठीत करण्यासाठी जिल्हाध्यक्ष हस्तिमल बंब, डिजिटल ॲपचे मकरंद शहापूरकर, ॲडव्होकेट श्री अय्यर, महिला आघाडीच्या सौ आनंदी अय्यर आदींची उपस्थिती होती. प्रथम जिल्हाध्यक्ष श्री बंब यांनी संघटनेच्या ध्येय धोरणाबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. त्यानंतर अध्यक्ष श्री कृष्ण टेकाळे सह यांच्या कार्यकारिणीचा 2 वर्षाचा कार्यकाळ संपल्याने त्यांचा कार्यकाळ चांगला होता, ते व त्यांच्या कार्यकारिणीने चांगले काम केले, त्यांना पुन्हा संधी द्या असा आग्रह धरला. यावेळी नवीनला संधी द्यायची का नाही हा गोंधळ निर्माण झाला. काही व्यापाऱ्यांनी त्यांना पुन्हा संधी द्यावी असे मत व्यक्त केले. तर याचवेळी अध्यक्षपदासाठी आष्टीचे माजी सरपंच तथा व्यापारी भागवत कडपे यांनी आपण अध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याचे सांगितले. यावेळी जिल्हाध्यक्ष यांनी कार्यकारी अध्यक्ष होण्याचा सल्ला भागवत कडपे यांना देत तुमचे काम पाहून पुढील निर्णय घेऊ, तुमचे काम चांगले असल्यास आपण जिल्हाध्यक्ष देखील होऊ शकतो असे म्हणाले. यावेळी एकमत न झाल्याने जिल्हाध्यक्ष हस्तिमल बंब या कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांनी काढता पाय घेतला. मात्र व्यापाऱ्यात गोंधळ उडाला. मतदान घेऊन नूतन अध्यक्षासह कार्यकारिणी निवड करण्यात यावी अशी मागणी अनेक व्यापाऱ्यांनी केली. स्वराज्यासाठी राम राठोड, आष्टी.
आष्टी व्यापारी महासंघाची कार्यकारिणीची मुदत संपल्यामुळं नवीन कार्यकारिणी स्थापन करण्यात येणार होती, परंतु जिल्हाध्यक्ष बम यांनी एकतर्फी निर्णय देण्याचा प्रयत्न केला, म्हणून आजच्या मीटिंगमध्ये थोडी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती आणि आजची मीटिंग ही पोस्टपोन करण्यात आलेली आहे.